विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे आराध्या महादेव साळवे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. मी पुस्तक वाचलेलं आहे. या पुस्तका या पुस्तकाचे नाव आहे साध साधनाताई आमटे. या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर लीला पाटील. तर हे पुस्तक खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे. या पुस्तकामध्ये साधनाताई लहानपणी विज्ञान आयोग योगी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबा आमटे यांनी यांनी वकिलाचा अभ्यास पूर्ण केला आणि आणि त्या आणि त्यांनी आणि त्यांनी वकील वकिलाचा व्यवसाय वकिलाचा व्यवसाय करोडा या गावी सुरू केला आणि ते खूप मजेशीर आणि आनंदाने तो व्यवसाय त्यांनी सुरू केला. आणि ते त्यांनी तो व्यवसाय खूप छानपणे सुरू केला. त्यांना त्यांना तो व्यवसाय खूप आवडला आणि त्यांनी तो त्या व्यवसायाचा त्या वकील वकिलाचा सुद्धा अभ्यास केला होता. आणि आणि मग त्यांनी करोडा या गा करोडा या गावी वकिलाचा व्यवसाय सुरू केला आणि आणि मग ते त्या त्यांना कष्टकरी लोकांची कष्टकरी लोक दिसले आणि ते खूप चकित झाले आणि फक्त त्यांचाच गरीब गरीब लोकांचाच त्यांना सतत विचार सतत विचार येत असे. आणि मग त्यांना दिवस रात्र त्यांना व्यवसाय करताना सुद्धा तेच विचार आठवत असे. आणि मग ते एके दिवशी व्यवसाय करत होते आणि तेव्हा रात्र झाली होती आणि पाणीसुद्धा येऊ लागला. आणि आणि मग त्या त्यांना एक एक माणूस दिसला, त्याला खूप जखम झालेली होती. आणि मग आणि मग ते त्यांनी त्या माणसाला बघताच त्यांना धक्का बसला आणि आणि मग ते आश्चर्यचकित झाले. आणि आणि मग आणि मग त्या त्यांनी त्या माणसाला बघितले आणि त्यांनी त्या माणसाला त्या त्यांच्या घरी नेले आणि मग त्यांनी त्यांची जखम जखमसुद्धा धुतली आणि त्यांची जखमला पट्टी पट्टी ला लावली. आणि ते ते म्हणाले की काय झाले तुम्हाला? तर ते म्हणाले की मी खूप मी खूप दुःखी आहे आणि मला खूप पैशाची गरजसुद्धा आहे. तर तो म्हणाला, डॉक्टर बाबा आमटे म्हणाले, बरं, काही हरकत नाही, मी देतो. आणि मग त्यांनी त्या माणसा माणसाला औषध वगैरे दिले. आणि मग साधनाताई आमटे म्हणजे डॉक्टर बा बाबा आमटे यांची पत्नी आहे. आणि त्यांची पत्नी साधनाताई ही खूप मनाने आणि विचाराने सुद्धा खूप चांगली होती. आणि त्यांनी त्या त्यांनी कुष्ठरोगी लोकांचे सम सन्मान सन्मान करण्याचे निश्चित केले. आणि मग त्यांनी तो व्यवसाय त्यांनी तो व्यवसाय सुरू केला आणि त्यांनी आनंदाने आणि खूप उत्साहाने तो सुरू केला. आणि मग आणि मग एके दिव एके दिवशी त्या ते त्यांच्या दोन्ही मुलांना घेऊन डॉक्टर बाबा आमटे यांच्या संगीत सभेत गेले. आणि मग आणि त्यानंतर त्यांनी एका एका जंगलात शंभर एकर जमीन त्यांना मिळाली आणि त्यांनी तिथे त्यांची झोपडीसुद्धा बांधली. आणि मग तेथे झोपडी बांधली तर ते तिथे राहू लागले. आणि कुष्ठ लोकांसाठी कुष्ठरोगी लोकांसाठी, त्या महारोगी लोकांसाठी त्यांनी तिथे राहण्याला त्यांना जागा दिली आणि मग ते तिथेच राहत होते. आणि मग ते त्यांना साधनाताई त्यांना दोन मुले होते. आणि त्या त्या मुलांसह आणि त्यांच्या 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 पत्नीसह डॉक्टर बाबा आमटे यांच्या संग राहत होत्या. आणि मग एके दिवशी एक माणूस आला आणि म्हणाला, साधना साधना ता ताई ताईला म्हणाला की ही मला मुलगी. धन्यवाद.